नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी प्रमोद गुरुले एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता जाणार आहोत आम्ही गणपतीपुळे, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर जाऊया आता. आमच्याबरोबर सर्व पिकनिकला आलेले आहेत रत्नागिरीला, मुंबईवरून पिकनिक आलेली आहे. तर आता जाताना बघूया गाडीमध्ये कोण कोण आहेत वगैरे काय सर्व. आणि चॅनल ते नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, आपण आता गणपतीपुळे येथे आलेलो आहोत. सर्व मंडळी आपल्या गाडीतून उतरत आहेत. आता गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. पुढे इकडे मंदिर आहे आणि सर्व मंडळी चाललेली आहे. तर जाऊया आता.
तर मित्रांनो, आता आपण बघा इकडे आलेलो आहे. थोडं आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो, इथे गर्दी खूप आहे. विकेंड्स आल्यामुळे खूपच गर्दी आहे. आणि आता आम्हाला वाटत नाही आम्हाला लवकर दर्शन मिळेल असं. हे बघा, हे असं आहे इकडे आणि हे एंट्रन्स आहे इथून. तर इथून आता आतमध्ये जातोय आम्ही.
गणपतीपुळे येथे येणाऱ्या पर्यटक व भाविक यांचे रत्नागिरी जिल्हा पोलीस दल व जयगड सागरी पोलीस ठाणे यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
वाहनांना प्रवेश बंदी आहे. हे बघा, आम्ही चाललोय आतमध्ये कोकणात.
गणपतीपुळे येथे येणाऱ्या पर्यटक व भाविकांना रत्नागिरी जिल्हा पोलीस दल व जयगड सागरी पोलीस ठाणे यांच्या वतीने
इकडे बाजूला पण आहे ना समुद्र आहे सुंदर असा.
कोणीही खोल समुद्रात जाऊ नये.
दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमधलं काय आपल्याला दाखवता येणार नाही. तर बघूया. तर दर्शन वगैरे घेतल्यानंतर हां दर्शन वगैरे घेतल्यानंतर आपण समुद्राच्या इकडे हां बीचवरती जाऊया, समुद्राच्या इथे ना.
हा चल चल जरा ते लोक. ए बबलू,
येऊ दे, थांब जरा, ते लोक येऊ दे.
मंडळी, आमचं दर्शन वगैरे आता झालेलं आहे आणि मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. तो आजूबाजूचा परिसर. आम्हाला मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी साधारण अर्धा तास लागला. अगोदर वाटत होतं की गाड्या वगैरे बघून खूप गर्दी असेल म्हणून, पण जास्त अशी गर्दी नव्हती, तरी पण अर्धा तास लागला. हे बघा, हे मंदिर आहे गणपती बाप्पाचं, सुंदर असं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला सुंदर असा समुद्रकिनारा आहे. हे बघा.
गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. सह्याद्री पर्वतातील डोंगराळ भागात विराजलेली नैसर्गिक मूर्ती आणि जवळच पश्चिमेला अरबी समुद्र यामुळे हे देऊळ आगळेवेगळे आहे. गणपतीची मूर्ती डोंगराच्या बाजूला असल्याने तिला प्रदक्षिणा घालण्यासाठी संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घाल घालावी लागते आणि साधारणतः हे अंतर एक ते दीड किलोमीटर लांबीचं आहे.
नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही इकडे असे गणपतीपुळ्याचं मंदिर आहे आणि इकडे बाजूला समुद्रकिनारे बघू शकता इकडे. आणि इथे मस्तपैकी समुद्राच्या पाण्याचा आस्वाद घेऊ शकतो. खरं तर या मंदिराची जी स्थापना आहे, हे मंदिराची स्थापना फार पुरातन काळातील हे मंदिर आहे. एक काय एका इथला जो पुजारी होता त्याच्या स्वप्नात एका म्हणजे देवाने दृष्टांत दिला आणि सांगितलं की तू अशा अशा ठिकाणी गणेश गुळे नावाच्या गावात एका डोंगराच्या ठिकाणी जा, तिथे मी आणि तिथे माझी आराधना कर. आणि त्याच्यातूनच ह्या मंदिराची स्थापना झालेली आहे. आणि तेच आहे आपलं गणेश गुळ्याचं गणपती मंदिर. आणि याची नक्षीकाम पण बघा तुम्ही, एकदम सुंदर अशी कोकणातली विशिष्ट पद्धतीची एक नक्षीकाम आहे याच्यावरती.
गणपतीपुळे येथे येत असताना तुम्ही जर ट्रेनने येत असाल तर रत्नागिरी स्टेशनवरती उतरावं लागेल आणि तिथून तुम्हाला बस किंवा रिक्षाने तुम्ही गणपतीपुळे मंदिरापर्यंत पोचू शकता, येऊ शकता. आणि इकडे राहण्यासाठी जर तुम्हाला भक्तनिवास, गणपतीपुळे भक्तनिवास आहे, तिथे उत्तम प्रकारे सोय मंदिरापासून दीड दोन किलोमीटर लांब आहे.
बीचवर जाऊन बघूया, समुद्रावरती. हे बघा, इकडचा नजारा बघा. आता बीचवर आलोय, इकडचा नजारा बघा किती सुंदर आणि अप्रतिम दिसत आहे.
घोडा वगैरे पण आहे, इकडे बसू शकता तुम्ही. घोडे वगैरे आहेत. आपण आता समुद्रावरती आलोय बघा, लाटा वगैरे कशा सुंदर अशा लाटा वगैरे. तिकडे बोटीने फिरतायत लोक, मजा घेतायत. हा बबलू बघा, हर्ष. इकडे काही लोक आंघोळ सुद्धा करतायत समुद्रामध्ये, पण हे रिस्की आहे. आपल्याला जर माहीत नसेल तर किंवा पोहता येत नसेल तर जाणं चुकीचं आहे. तर कृपया असं माहीत नसेल किंवा पोहता येत नसेल तर जाऊ नये. ते बघा आणि मंदिर आहे आणि तिकडे हिरवागार डोंगर आहे असा सुंदर असा. हे चंद्रशेखर आणि हा सचिन आहे. चंद्रशेखर आपल्याला द दरवर्षी अरेंजमेंट करतात पिकनिकची, आपली दरवर्षी कुठे ना कुठे पिकनिक. तर यावर्षी रत्नागिरीला आलेले आहेत कोकणामध्ये, तर त्यांना विचारूया कसं काय इकडचं काय.
आम्ही दरवर्षी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो देवदर्शनाला. यावर्षी आम्ही गणपतीपुळेचं दो देवदर्शन करायचं ठरवलं. त्याप्रमाणे मी आज सकाळी आलो. ते तिकडे व्यवस्थित उत्तम व्यवस्था आहे तिथे राहण्याची, खाण्याची वगैरे. आणि तिथून आम्ही आता गण गणपतीचे दर्शन घेऊन आम्ही समुद्राच्या किनारी मुलांसोबत आम्ही खेळायला आलो इथे.
फेरफटका मारतो आम्ही इकडे आता, एन्जॉय घेतो, एन्जॉय करतो थोडं इकडे.
हां हां.
हा बघा हर्ष काहीतरी लिहितोय. काय लिहितो रे? काय? राम.
ती कुठं अडकली तर बाकीची?
हे बघा किती पब्लिक आहे इकडे, एन्जॉय करायला आलेले सर्व.
The ocean. Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go.
तर आता या समुद्र गणपतीपुळ्याच्या समुद्र किनाऱ्यावरती आलो आहे आम्ही इकडे. आणि तिकडे बघा ती बोट बोट रायडिंग पण चालू आहे. ते बघा आता इथून तुम्हाला दिसेल येतात तिकडनं समुद्रातून दोन तीन लोकं येतात बोट घेऊन. आणि इकडे ही छोटीशी बाईक रायडिंग पण आहे इकडे, ही पण तुम्ही करू शकता. पण ही वयापेक्षा जी जी जास्त एजवाली माणसं आहेत किंवा छोटी मुलं आहेत त्यांच्या त्यांना थोडंसं हे राईड करण्यापासून टाळा आणि सावधानतेने याचं थोडंसं हे करा. बाकी हे बघा, हे इकडे आता छोटी मुले, छोटी मुलं नाहीत, हे मोठेच आहेत, पण ते आता किल्ला बनवत आहेत. त्यांना बहुतेक शाळेतल्या आठवणी जाग्या झाल्या असाव्यात. ते लोक इकडे आता किल्ला बनवत आहेत छोटूसा. हे बघा, हे बघा, हा ड्रॅगन आलेला आहे. छोटी छोटी जी मुलं आहेत त्यांना थोडंसं समुद्राच्या आता पाण्याची भरती येते, तर ते पाण्यात जाण्यापासून थोडंसं सावधानता बाळगावी, कारण मुलं छोटी आहेत, आनंद घेत आहेत. असं हे बघा, हे इकडे हे बनवत आहेत.
In the middle of the ocean, memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
हे बघा आले तिकडे जाऊन, समुद्रात जाऊन आलेत फिरून, मजा करून, एन्जॉय करून. नाही ना, घेऊ दे, येऊ दे, येऊ दे. ए तेजस भाई, कसं वाटलं?
मस्त मस्त, एक नंबर.
शुभम, हा एक नंबर. घाबरलात नाही ना? हा काय नाही घाबरलात?
कडक कडक. मासेच पकडून आणणार होतो.
मग भिजला नाही? मग भिजलात ना? मजा आली?
कडक कडक, लय मजा आली.
ए संकेत भाई, कसं वाटलं? मजा आली ना? हा भीती भीती नाही वाटली ना?
नाही नाही नाही, एकदम भीती नाही, मस्त एकदम.
भाऊ कसं वाटलं? हा भीती नाही वाटली ना?
फक्त भिजलो एवढंच झालं.
भिजलात? त्याने पकडलाय खेकडा. कुठला खेकडा आहे? खेकडा आहे की समुद्रातला खेकडा?
हा खेकडा. आणि ते काय आहे तिथे?
ए
अरे बापरे, मोठाच आहे. हे बघा किती आहे.
खेकडे खेकडे.
मार्गशीर्ष चालू आहे. चला संपला.
संपला. अमावस्या आहे.
सो गाईस, तुम्ही बघू शकता.
हे बघा इकडे बघू शकता,
हा,
जिवंत जिवंत आहेत. उलटी कर हातावरच, नाही चावत ते, नाही चावत रे, समुद्रातली नाही चावत.
हातावर चावला तर मी मरत. चावल चावल चावल.
खेकडा आहे. हा, खेकडे आहे.
मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगू शकता आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.